गेल्या 6 दिवसांपासून बुलढाण्यामध्ये डायरियाची साथ आहे. गोमाळ गावातल्या एका मुलाला Diarrhea झाला होता, मात्र वेळेत रुग्णालयात दाखल करता आलं नाही, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्याला कारण म्हणजे गावात जाण्यासाठी पक्का रस्ता नाहीये. आमच्या प्रतिनिधीला देखील गावात जाण्यासाठी 7 किलोमीटरचा पायी प्रवास करावा लागला. ग्रामस्थांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळत नाहीये, परिणामी दूषित पाणी प्यावं लागतंय. त्यामुळे ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलं. आमच्या बातमीनंतर तरी प्रशासनाला जाग येईल आणि गावात पक्का रस्ता होईल अशी अपेक्षा करायला काहीही हरकत नाही. दरम्यान गावातल्या याच आरोग्य समस्येचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
मी आदिवासी बहुल गाव गोमालमध्ये आलेलो आहे आणि इथपर्यंत जवळपास 7 ते 8 किलोमीटर पायी यावं लागतं. डॉक्टर मंडळी आपल्यासोबत आहेत जे या ठिकाणी सेवा देत आहेत. कारण की तुम्ही बघितलं असेल त्या 17 वर्षीय मुलीचा मृत्यू केवळ आणि केवळ रस्ता नसल्या कारणानं झाला आणि ही आरोग्य यंत्रणा या ठिकाणी आता राबत आहे. डॉक्टर साहेब, आता सध्या किती पेशंट बाधित आहेत?
सध्याची परिस्थिती जर पाहिली तर अतिशय नियंत्रणात आहे. जवळपास 19 पेशंट फक्त किरकोळ म्हणजे जे काही संडास उलट्या आहेत त्या किरकोळ आजाराचे रुग्ण आहेत. पण तशा सद्यस्थितीमध्ये सिरियस कोणीही पेशंट नाही.
डॉक्टर साहेब, एक महत्त्वाचा विषय, हे कशामुळे झालं?
सद्यस्थिती परिस्थिती पाहता जर इथल्या गावाचा जो पाण्याचा मुख्य स्रोतस आहे, या संपूर्ण गावाला पाणी पुरवठा करणारी जी एक विहीर आहे ती म्हणजे दूषित पाण्यामुळे हा आजार 100% झालेला आहे. सगळे अक्षरशः सगळ्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी डोक्यावर औषधांचे खोके, सलाईनच्या बाटल्या हे अतिशय खडतर आहे. थोडंसं प्रवासाची साधने जर असती तर प्रभावी जी आरोग्यसेवा आहे आम्हाला नक्कीच ती पुरवता आली असती.
बरोबर आहे. आपल्याला बघावं लागेल की वैद्यकीय यंत्रणा या ठिकाणी, या आरोग्य यंत्रणा या ठिकाणी पोहोचलेली आहे. मुळात या ठिकाणी रस्ताच नसल्या कारणानं ह्या सर्व अडचणी यांना या अडचणींचा सामना करावा लागला. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत, मी मयूर निकम, झी मीडिया, गोमाल, Buldhana.
Zee 24 taas.